नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज इथे आपण अख्खा मसूर कसा बनवतात ते पाहणार आहोत. ढाबा स्टाईल अख्खा मसूर आपण बनवणार आहोत. ह्याच्यासाठी मी रात्रभर हे मसूर जे आहे ते भिजत टाकले होते, छान भिजले. आता याला दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण हे अख्खा मसूर करणार आहोत. इथे आपण चार पाच कांदे घेतले, बारीक करून घेतलेले, चिरून घेतलेले एकदम. इथे पंधरा वीस लसणाचा पाकळ्या घेतलेल्या आहे, त्या ठेचून घेतलेल्या आपण. इथे जिरं घेतले अर्धा चमचा, इथे हळद घेतली अर्धा चमचा, तिखट दीड चमचा, आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. इथे पाव चमचा सोडा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आहे, मीठ घेतलं आहे. इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे, दोन ते तीन पळी मी तेल घेतलं आहे. तेल छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये हा कांदा परतून घेऊया आपण. आता यामध्ये आपण लसूण घालूया, आता जिरं घालूया, सोडा घालूया. ढाबा स्टाईलमध्ये जे अख्खा मसूर करतात तिथे सोडाच घालतात. आता ह्याला पिवळसर रंग आलाय आणि सोडामुळे हे एकदम म्हणजे कांदा एकदम मॅश होऊन जातो. आता सुके मसाले घालूया. हळद घातली आहे मी, तिखट घातलेलं आहे, मिक्स करून घेऊया. हे अख्खा मसूर जे आहे ते आता आपण घालणार आहोत. हे पाण्यासकटच घालायचे आपल्याला. इथे मी अर्धा वाटी अख्खा मसूर घेतलेला आहे. जास्ती प्रमाणात करायचे असेल तर त्या प्रमाणे आपण कांदा आणि बाकीचं साहित्य घेणार आहोत. आता हे पाणी पण ह्याच्यातच घालून देते आहे मी. चवीप्रमाणे आता मीठ घालूया आपण. आता इथे मी गरम पाणी करून घेतलेले, ते पाणी आपण मसूरमध्ये घालूया. अख्खा मसूरमध्ये पाणी जास्तीच घालायचं. हे आपल्याला आता या डाळीला शिजू द्यायचं आहे. मधनं मधनं हलवत राहायचं. आपली डाळ शिजली पाहिजे. बोटामध्ये घेऊन पाहायचं, बो बोटामध्ये डाळ दबली की आपली डाळ शिजली आहे. तर आता ह्याला साधारण दहा ते पंधरा मिनटं असंच बिन झाकणाचं ठेवायचं आपल्याला.
आता इथे आपली डाळ अख्खा मसूर जो आहे तो शिजलेला आहे, छान व्यवस्थित शिजला आहे, तेलाचा थवंग पण वरती आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता हा दाणा घेतला आहे आपण, याला दाबून पाहू, व्यवस्थित दाबला जातो आहे. हे पहा, मऊसूत झालेला आहे. आता एका बाउलमध्ये हा आपण अख्खा मसूर काढून घेऊया. हा घट्टच असतो, तुम्हाला हवा असेल तर अजून पाणी घालून पातळ करू शकता. याला भरपूर पाणी लागतं. जसा अख्खा मसूर तयार झाला आहे, ह्याच्यावर कोथिंबीरने गार्निशिंग करूया आपण. असा अख्खा मसूर ढाबा स्टाईलचा तुम्ही नक्की घरी करा. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.